हट हो. बापा हेमा, तयारी नाही झाली का तुझी? झाली ना कांता, तयारी झाली. हे बकऱ्या होत्या तर त्यांना ने म्हटली पिंकीला, तर ती घेऊन गेली. हो हो ना, तुमच्या घरी श्राद्ध नाही आहेत? नाही, आमच्या इथं बारसचे श्राद्ध आहेत. आता कुठं तर आता नाही आहेत, बारसचे आहेत. हो ना, तुझी सासू दिसत नाही ना? हा, सासूबाई गेल्या आहेत आपल्या माहेरी, त्यांच्या माहेरी श्राद्ध आहे ना, तर भाऊ घ्यायला आले होते त्यांचे, तर गेले आहेत. आता काही आठ आठ दिवस येत नाही का का आता का माहीत. हो बाई, कशी सांगते, बारसचे श्राद्ध आहेत म्हणते, घरी ना का येणार नाही का सासू? येईल का? हा येईल तर येईल, नाही तर येणार पण नाही. हो बाई, घरी श्राद्ध आहेत ना, सासू नाही येणार आहे म्हणतेस, येईल. हो ना, तुमच्या इथला पोळपाट आणि लाटणं नाही घेत का? सांगितलंय ना गंगानं. घेते ना, धुवून भरून थैल्यात ठेवली आहे, आणते मी. पण तुम्ही नाही आणलं ना लाटला पोळपाट? आहे ना, मी पकडली. किती लाटणे ना पोळपाट लागेल? तर मी एक पावशी पकडली आणि पोळपाट लाटणा झाला ना तुझ्या इथला एक होते ना मग? हो हो होते. चला समोर चला, मी दार लावून येते. चला. दारकन मावशी, भाजी चांगली सेंट येऊन राहिली का नाही? बरोबर मसाला जमला का नाही तर माहीत नाही. हा, छान मसाल्याची सेंट येत आहे, बढिया जमली असेल भाजी. वांग्याची भाजी तू एक नंबर बनवतेस शांता. मी तर नाही बनवत म्हणली, पण हे गंगा माझ्या मागा लागली, तूच बनव भाजी, तूच बनव भाजी, म्हणून बनवून राहिलो बाई. पहा, कच्च्या नको ठेवू पोळ्या, कच्च्या कच्च्या दिसून राहिल्या. चांगली सेक ना, इतक्या चांगल्या लाटून देऊन राहिलो पतल्या पतल्या पोळ्या, तर नुसत्या कच्च्याच ठेवून राहिलीस. मुन्नी चांगल्या नाही शेक ना. का दारकन मावशी, मला का पोळ्या बनवताच नाही येत का? घरी का पोळ्याच नाही बनवत का? नावं ठेवून राहिल्या तर शेका बरं तुम्ही, मी लाटून लाटून देतो. नाही बाबा, माझ्या हातानं नाही जमत ते, शेकता नाही जमत, मी लाटूनच देतो. असाही नाही म्हणता ना तसाही नाही म्हणता, कच्चे आहेत म्हणता, एवढ्या चांगल्या पोळ्या शेकून राहिली तरी. ह्या माझ्या पुऱ्या तळून होऊन राहिल्या ना, लाटाना लवकर आण लवकर. ए सीमा, आण बाई लवकर आण पुऱ्या, तेल गरम होऊन राहिलाय. श्राद्धच्या जेवणातही थोडा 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 सगळा बनवा लागते नाही? आणि दहा पाच जणाला बोलवला नाही जेवायला तर श्राद्ध केल्यासारखा नाही वाटत. हो ना शांताबाई, वर्षातून एकदा येते श्राद्ध, तर पाच दहा लोकांना बोलवावंच लागते ना. आणि आपल्या गावात कसं राहते, आपण एकामेकाला बोलवतो ना तर बोलवावंच लागते. ते आपल्याला बोलवतात ना, आपण नाही बोलवलं तर बरं नाही वाटत ना मग.
अ शांताबाई, ह्या झाल्या ना पुऱ्या, आता हे चूल खाली होईल का बनवायचं इथं? पुऱ्या झाल्या असतील तर ते कढई उचल आणि कढीचा मांड बरं इथं. हट शांताबाई, मी कढी फोडणी नाही देत, माझ्या हातची कढी फाटून जाते पूर्ण, चांगली नाही होत माझ्या हातची, तुम्हीच बनवा ना. का नाटक आहे तुमचा? गंगाला म्हणलो का ह्या कांताला सांग भाजी फोडणी घालायला, तर ते म्हणते नाही शांताबाई तूच फोडणी घाल, तुझ्या हातची भाजी चांगली होते. आता तू म्हणतेस का शांताबाई तूच फोडणी घाल, तुझ्या हातची कढी चांगली होते, तर मी किती किती पाहू, माझी भाजी जळेल नाही का? नाही ना शांताबाई, आ, खरंच सांगते, माझ्या हातची कढी ना फाटूनच जाते. का बाप्पा, तो दही आहे ना त्याला चांगला घुसड मस्त बेसन आणि थोडासा पीठ लाव आणि चांगला घुसड, मग नाही फाटत काही. मंद आचेवर शिजवाव कढी आणि त्याला घेळत राहावा तर नाही फाटत कढी. हा शांता, झाला का स्वयंपाक झाला? नाही ना गंगा, स्वयंपाक करायला आम्हाला बोलवून तर टाकलीस, पण आतापर्यंत चहा नाही पाजलीस. चहा पाज गड्या पहिले, मग सांगतो स्वयंपाक झाला का नाही तर. हो सांगितली आहे ना, ते माझी ननद आली आहे तर तिला सांगितली आहे की चहा मांडून टाक म्हणून. आतापर्यंत आणलं नाही का चहा? कुठं बाई, मगांपासून आलो आम्ही तर कोणी विचारला पण नाही ना, कोणी पाहुण्या तुमच्या घरच्या बाहेर पण नाही आल्या, आम्हीच बनवत आहोत. पहा ना पूर्ण ओले चिंब होऊन गेलो ह्या अं, चुलीजवळ. ह्या पण पाहुण्या म्हणून पाहुण्याच असतात, एखाद काम सांगितलं तर ऐकत नाही, सांगते मी त्यांना. आणि झाला का इथून स्वयंपाक झाला? हो ना गंगा, अं, झाला, ह्या पुऱ्या तर काढून झाल्या, कढी फोडणी घालायची आहे, तर मी शांताताईला म्हणलं की तुम्ही घालून द्यावा, तर नाही म्हणते. का शांता बनवणं कढी बनवणं काऊन भाव खाऊन राहिलीस? मी कढी बनवते पण माझी भाजी कोण पाहिल मग? अ मग भाजी जडकी झाली की काही झाली तर मग तूच मला म्हणशील की शांताबाईंनी भाजी पाहिली नाही ना भाजी बिघडवली, मग मी कढी पाहीन की भाजी पाहीन? मी पाहते ना भाजी, मी पाहते, तुम्ही कढी फोडणी घालून द्या. हो ना, मी दही वगैरे आणून देते, घालून दे शांता, फोडणी घालून दे. हो ना, कढीसाठी गोडलिंबचे पानं आणले आहेत का नाही? मा पा कामा कामात गोडलिंबचे पानं आणायला विसरूनच गेली. पाठवते एकाच पोराला, ते आणून देतील गोडलिंबचे पानं. किती कणिक भिजवली तर ग, किती साऱ्या पोळ्या आहेत, लाटताच लाटतो तरी पण काही होऊन नाही राहिल्या. एखाद पाहुणी असेल तर पाठव ना.
सात पायली कणिक भिजवली होती. हे शांताबाईनेच तर भिजवून दिला ना? सात पायलीच होय ना ग? हो हो, सात पायल्याच्याच पोळ्या आहेत. हो, म्हणूनच तर आहे मगांपासून लाटाच लाटून राहिली बाई, माझे हात दुखून गेले. दारकन बाई थांबा, कोणाला तरी पाठवते मी आणि चहा पण पाठवते. मग झालं ना, अजून काय राहिला? अं, भात आहे नाही का आणि कढी, वरण तर तिकडे कुकरमध्ये लावूनच दिलं आहे. तर झाला ना मग सर्व? हो हो, झाला तरी स्वयंपाकच होत आला. आता हे भाजी झाली म्हणजे इथे भाताचा अंदन मांडून टाकून आणि इकडे कढी फोडणी होईल, म्हणजे होते ना मग होऊन जाते. हो, आणि ह्या इथल्या काड्या संपल्या तर काड्या आणून दे गंगा. बापरे, इतकी धावपळ, माझे तर पायच दुखून गेले. आता केव्हा केव्हा हे श्राद्ध होतात आणि केव्हा केव्हा सर्वांचे जेवण होतात असं वाटून राहिलं आहे. होतील ना ग गंगा, आता आपल्या इथं कोणता कार्यक्रम म्हटला की आपल्याला धावपळ होतेच नाही का? धावपळ तर होईलच. हो ना, हेही मगांपासून घाई करून राहिले, लवकर कर लवकर कर. आता काही लवकर कर म्हणजे कोणी मशीन आहे का? तेच तर, आता पाच पन्नास लोकांचा जेवण म्हटलं की उशीरच होते. होईल ना होईल, आता एका तासात होऊन जाते पूर्ण स्वयंपाक. आ, मावशी किती कप चहा बनवायचा आहे? का ग पिंकी, मगांपासून तुला सांगून गेली होती की यांना सर्वांना चहा दे म्हणून, आणि आता तू विचारायला येऊन राहिलीस का मावशी किती कप चहा बनवायचा आहे म्हणून. का ग? अगं चहा बनवायला जातच होती तर मावशी नाही का ती आली, तर मग तिच्याशीच बोलत बसली तर विसरून गेली. बनव ना तर आठ दहा कप चहा बनव, कारण की मग कोणी पिऊनच घेतात ना, तर बनव सर्वांसाठी दहा वीस कप चहा बनव. ठीक आहे मावशी. चला, गंगाच्या घरी तर श्राद्धाची तयारी जोरदार सुरू आहे. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा.